श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकर बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा उद्या आहे दहा तारीख म्हणजेच दहा मे, दहा मे आहे, दहा मे दोन हजार चोवीस आणि ह्या दिवशी आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया म्हणजे काय, वैशाख महिन्यातला तिसरा तिसरा दिवस म्हणजे तृतीया. जसं अमावस्येनंतर पहिला दिवस असतो प्रथमा, द्वितीय आणि मग तृतीया, असं त्या तिसऱ्या दिवशी असतं तृतीया. आणि ती अक्षय सॉरी वैशाख महिन्यातल्या तृतीयेला अक्षय तृतीया म्हणतात. आणि ही दिवशी आपण कुठलंही काम केलं, कुठलीही पूजा सेवा, काही कुणाला दान धर्म केलं किंवा कुठलंही पुण्य कर्म कर्म केलं तर हे आपलं अनंत पटीने फळ देणार असतं. आणि विशेष म्हणजे ते न संपणार असतं, म्हणून त्याला अक्षय म्हणतात. अक्षय म्हणजे त्याचा कुठेही क्षय नसतो. क्षय म्हणजे संपणं किंवा असं अक्षय म्हणजे अंत, तर त्याचा कुठेही संप न संपणारं असं पुण्य असतं, अक्षय असतं. म्हणून आपल्याला ह्या अक्षय तृतीयेला काय सेवा करायची आहे ते आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहे. आता आपल्याला सर्व माहिती आहे अक्षय तृतीयेला आपण सगळेच जण पितरांची सेवा करतो, पितरांची सेवा करतो आणि म्हणजे आपण जे काही पुण्य करतो ते पितरांना दान करत असतो. म्हणजेच आपण समजा उदाहरणार्थ तुम्ही कोणाला दान केलं तर हे पुण्य आपण पितरांना देत असतो, म्हणजेच आपलं आपलं पुण्य पितरांना आपण दान देतो की त्याच्या पुण्य म्हणजे ह्या आपल्या पुण्याने आपण पुण्याई आपली पुण्य त्यांना दिल्यानंतर त्या पुण्याने त्यांना मोक्ष मिळावा हे आपला हेतू असतो. म्हणून आपण अक्षय तृतीयेला जे काही पुण्य करतो ते आपण पितरांना देतो. आणि बरेच जण म्हणजे सर्वच जण शक्यतो शं सर्वच जण आपले जे काही पितृ असतात म्हणजे आपले जे काही वारलेले असतात आपल्या घरचे त्यांना आपण जेवू घालत असतो ह्या दिवशी. आणि काही पण पुण्यकर्म म्हणजे दान धर्म वगैरे अशा खूप काही गोष्टी करत असतो. आता आपल्या ज्यांना ज्यांना माहिती आहे की हे अक्षय तृतीयेला पुण्यकर्म करणं हे अतिशय पुण्यकारक आहे आणि हे न संपणारं आहे, त्यामुळे ते बरेच जण करत असतात. त्या दिवशी अक्षरशः पुरा दिवस म्हटलं तरी चालेल की पुरा दिवस आपण सेवेमध्ये किंवा आपले काहीतरी सत्कर्मामध्ये घालवायचं, म्हणजे तो आपल्याला कधीही न संपणारे ते पुण्य आपलं असेल. तर आता असो, आता याच्यानंतर अक्षय तृतीयेला काय सेवा करायची हे आजच्या व्हिडिओत बघणार आहे आपण. तर अक्षय तृतीयेला आपण सर्वप्रथम सकाळी उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर पितरांची सेवा करायची. पितृस्तुती स्तोत्र आपल्याला कंपल्सरी पितृस्तुती स्तोत्र प्रत्येक घरामध्ये एका तरी व्यक्तीने पितरांची सेवा करावी. पितृस्तुती स्तोत्र हे एका, एका तरी व्यक्तीने करावं. जो घरातला जर कर्ता पुरुष असेल, सॉरी जो घरातला कर्ता पुरुष असेल त्याने जर केलं तर अतिशय फलदायक असतं. कारण की पितृ हे ना त्यांच्या मुलांचं लवकर ऐकत असतात, म्हणून आपल्या कर्ता पुरुष आपल्या घरातला पती असतो किंवा आपल्या घरातले मोठे व्यक्ती असतात, तर जर पुरुषांनी केलं हे तर त्या घरात ते पितृ आहे ना त्यांचं लवकर ऐकत असतात, म्हणून त्यांना लवकर ते म्हणजे त्यांना पितृदोषातून मुक्त करत असतात. पण सुनांना थोडंसं किंवा लेडीजला महिलांना थोडंसं ते वेळ लागतो, पण होतं. असं काही नाही की त्यांनी केलं तर काही होत नाही, असं नाही होतं. पण मुलांचं जर केलं त्यांनी, मुलांनी केलं, पुरुषांनी केलं तर त्याचं लवकर फळ मिळत असतं. तर हे असं असतं. तर म्हणून आपल्याला सकाळी प्रत्येकाला म्हणजे प्रत्येकाच्या घरात एकाने जरी केलं तरी चालेल, पितृस्तुती स्तोत्र वाचन करायचं. त्यानंतर आपल्याला त्या दिवशी सूर्याला अर्घ द्यायचा आहे. सूर्याला अर्घ नक्की द्यायचं आहे. आणि सूर्याला अर्घ देताना कुठला मंत्र म्हणायचा हो आपण आपल्याला सूर्य गायत्री मंत्र म्हणायचा किंवा सूर्याचे बारा नावं घ्यायचे. तर हे आपण सूर्याला अर्घ द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपले जे काही देव देवघरामध्ये जे काही मूर्ती आहेत त्यांचा आपण अभिषेक आपल्या आपल्या याच्यानुसार, जर स्वामींचा अभिषेक केला तर तुम्हाला तेहतीस कोटी देवांचा अभिषेक केल्याचं पुण्य लागत असतं. म्हणून स्वामींचा करायचं म्हणजे कसं असतं बघा, आपल्याला डायरेक्ट मूळच धरून घ्यायचं असतं. स्वामी हे मूळ आहे आणि बाकीचे हे सगळे देव आहे हे फांदे आहे. मग आपल्याला मूळच पक्क धरायचं, मुळालाच पाणी घालायचं. आपल्याला मुळाला पाणी घातलं का बाकीचे सगळे टवटवीत होतात, बरोबर आहे ना? बाकीच्या फांद्या सगळ्या टवटवीत होतात. म्हणून आपल्याला मुळाला पाणी घालायचे, मुळाची सेवा करायची म्हणजे श्री स्वामी समर्थांची सेवा करायची आहे. म्हणून आपण मग त्या दिवशी आपल्याकडे स्वामी मूर्ती असेल, फोटो असेल तर स्वामी मूर्ती असेल तर स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करा. आता अभिषेक कसा करायचा त्याचे आपले एक व्हिडिओ आहे मागे, तर ती व्हिडिओ बघून घ्या. तर अभिषेक करायचा. त्यानंतर मूर्ती असेल सॉरी फोटो असेल तर फोटोसमोर आपण एक स्वामी चरित्र वाचन करा किंवा फोटोसमोर फुलाने फुल घ्यायचं, फुल पाण्यात बुडवायचं आणि थोडं थोडं पाणी शिंपडून आपल्याला फोटोचा पण अभिषेक करू शकतो. फक्त फोटो ओला होणार नाही, असं जास्त ओला झाला तर ते खराब होईल, म्हणून थोडंसं नॉर्मल तसं आपल्याला ते पण करू शकतो आपण. परंतु नाही केलं तरी चालेल, तर ते फोटोचा नाही केला तरी चालेल, मूर्ती असेल तर मूर्तीचा नक्कीच करा. त्यानंतर आपल्याला एक स्वामी चरित्र सारामृत कंपल्सरी त्या दिवशी करायचं आहे. एक स्वामी चरित्र सारामृत करायचं आहे. अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जितकी सेवा करता येईल तितकी करा. तो साधारण शुक्रवारचा वार आहे, मग त्या दिवशी दुर्गा सप्तशती करू शकतात आणि याचे पण करू शकतात. आपल्या स्वामींची सेवा तर करायचीच आहे आपल्याला, प्लस दुर्गा सप्तशती असेल, मल्हारी सप्तशती असेल, नवनाथ भागवत जेही तुम्हाला करता येत असेल, जेही करायला तुम्हाला वेळ असेल तर ती सेवा तुम्ही त्याला अजून जोडून ही सेवा करा. म्हणजे कसं आहे बघा की ह्या सेवेमुळे आपले पुण्याची पुण्याई वाढेल आणि आपल्याला ह्याच्यामुळेच आपल्याला पुढच्या जन्माचं म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की अक्षय तृतीयेचे झालं, पाडवा, त्यानंतर जे साडेतीन मुहूर्तातले आपण म्हणतो ना, त्या साडेतीन मुहूर्तामध्ये आपण जे काही पूजापाठ करतो त्याचे पुण्य वाढत असतं. पण त्यातल्या त्यात अक्षय तृतीयेमध्ये हे अनंत पटीने असतं. अक्षय म्हणजे कधी न संपणारं असतं. म्हणून ह्या जर अक्षय तृतीयेमध्ये जे करतो ना, पुढच्या जन्मी आपण तेच पुण्याई घेऊन येत असतो. बघा नक्क एकदम शंभर टक्के खरे.
तर कारण की ते न संपणारं पुण्य असतं म्हणून तर पुढच्या जन्मी आपण ते अक्षय पुण्य घेऊन येत असतो आणि त्याच्यानुसार आपले काही जे काही चांगले वगैरे परिणाम आपल्याला मिळत असतात. तसे अक्षय तृतीयेचे महत्त्व आहे. ह्या दिवशी आपल्याला त्या स्वामींची पूजा तर करायचीच आहे. त्या दिवशी तुमच्या जवळपास केंद्र असेल तर नक्की केंद्रात दर्शनाला जा. तुमच्याकडे कुलदेवीच्या जे काही असेल कुलदेवीची सुद्धा सेवा करा. कुलदेवी तुमचं पाठ करा. नाही पाठ करायला जमलं तर निदान सिद्धकुंजिका स्तोत्र आणि श्रीसूक्त हे तरी करा. त्यानंतर नारायणाचा मंत्र करा. ते आपल्याला ही अशी सेवा करायची. सेवा खूप आहे, असं काही सेवा परफेक्ट अशी प-, प्रॉपर नाही, पण आपल्याला कुठली सेवा जास्त चांगली वाटते अशी करायची. पण महत्त्वाचं म्हणजे अकरा माळे श्री स्वामी समर्थ जप, त्यानंतर एक स्वामी चरित्र सारामृत आणि स्वामींची मूर्ती असेल तर अभिषेक, एवढे तीन सेवा करायची. त्याच्या व्यतिरिक्त आपण अजून कुठलीही सेवा करू शकता. जीही तुम्हाला वाटेल, जीही करावी चांगली आहे, ही सेवा मला खूप आवडते, तर ती सेवा आपण करा. त्याच्यातून पुण्य तुम्हाला अक्षय मिळेल पुण्य ते. म्हणून आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी एक बाहेर नाही जायचं कुठले वाटल्यास फिरायला. आपण आपलं घर आवरलं, समजा सॉरी स्वयंपाक आपल्या घरातले कामं आवरले की आपण डायरेक्ट पूजेला सेवेला बसायचं. तितकं त्या दिवसाचा आपण एक मिनिट सुद्धा वेळ वाया घालवायचा नाही, कारण की ती पुण्याई आपल्याला खूप पटीने अनंत पटीने अक्षय पुण्य मिळणार आहे, न संपणारं पुण्य मिळणार आहे. म्हणून त्या दिवशी आपण एक मिनिट सुद्धा वाया नाही घालवायचा की आपलं काम आवरलं की आपण लगेच सेवेला बसायचं. आणि बरं काम करता करता सुद्धा आपण मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ जप करा. तुम्हाला ज्याही देवतेचं जप करायला आवडत असेल, तुम्ही जेही देवाचं करत असेल, ज्याही मंत्र तुम्हाला येत असेल ते मंत्र स्तोत्र तुम्ही काम करता करता सुद्धा मनातल्या मनात म्हणा, तरी तुम्हाला त्याची सुद्धा पुण्याई मिळणार आहे. आणि आपल्याला सर्वांना माहिती की आपले जे आईवडिलांची पुण्याई आहे हे मुलांना कधी कामा येत असते. बघा, मुलांना कधीही आपलं पुण्य कामा येत असतं. म्हणून आपण जे काही करतो चांगले कर्म करायचे, तेच आपल्या मुलांना पुढे कामा येत असतात. म्हणून आपण ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे की अक्षय तृतीयेला आपल्याला खूप काही सेवा करायची आहे. कुठल्याच असं मा पाच मिनटंसुद्धा वाया घालवायचे नाही. तुम्हाला पाच मिनटं असेल तर तुम्ही मनातल्या मनात जप करा. तुम्हाला जर पुस्तक घ्यायला वेळ नसेल, माळ घेता येत नसेल, कधी कधी पिरियड्स असेल, काही अडचण असेल, सुतक किर्दी असेल, पण त्यांना आता करायची, तर त्यांनी त्यांच्याकडे जे काही त्यांचं मना सॉरी जे काही त्यांचं पाठ आहे त्यांनी मनातल्या मनात त्याचंसुद्धा जप करा. स्तोत्र मंत्र असेल तर मनातल्या मनात बोला, किंवा तुम्ही असे पण तोंडे बोलू शकता, काय प्रॉब्लेम नाही. परंतु मग फक्त पिरियड्स वगैरे असेल तर तुम्ही ते ग्रंथाला हात नका लावू, पण तोंडी तुम्हाला जितकं येतं तितकं करत राहा, तेच जास्त करत राहा, त्याचीच जपसंख्या वाढवा, म्हणजे तुमचं ते पुण्य वाढेल. तर ह्याची गोष्ट आहे. असं काही नाही की पिरियड्स असले तर तुम्ही काही देवाचं करू शकत नाही, फक्त तुम्ही ग्रंथ आणि माळेला हात लावू शकत नाही, बाकी तुमचं जे काही पाठ असेल तर तुम्ही ते बोलू शकतात. तर अशा आपल्या अक्षय तृतीयेच्या दिवशी सेवा आहे.
ही सेवा आपण नक्की करा आणि आपलं पुण्य अक्षय करून घ्या, हीच आपल्याला सर्वांना सांगायचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.